रामकृष्ण मंडळींनो माऊली कीर्तन सोहळा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असलेले एकमेव चॅनल सप्ताह कीर्तन भागवत कथा हरिजागर व लाईव्ह कार्यक्रमाकरिता अवश्य संपर्क करा माऊली झोपडे व देवा पाटील महोत्सव संपन्न झाला तसेच परभणी जिल्ह्याचं कीर्तन महर्षी वैभव असं माझे गुरुवर्य हरिभक्त परायण मारुती महाराज दस्तापूर यांचा रौप्य महोत्सवी वर्षी होतो पुण्यतिथीचं त्या अनुषंगानं गेल्या वर्षी हरिभक्तपरायण आशुत महाराज दस्तापूरकर यांच्या प्रेरणेने आणि त्र्यंबक महाराजांना सोबत घेऊन हरिभक्तपरायण त्र्यम्मक महाराज दस्तापूरकर यांना सोबत घेऊन परभणी जिल्ह्यातल्या सर्व वारकरी मंडळाच्या बदलाने असं ठरवलं की प्रत्येक वर्षी एका क्षेत्रावर सप्ताह करायचा त्या अनुषंगाने गेल्या वर्षी ज्ञानोबायच्या मंदिरामध्ये आठ दिवस सप्ताहाचं आयोजन केलं होतं गेल्या वर्षीचा आम्ही संकल्प केला समोर आपण पुढच्या वर्षी सप्ताह करायचा तो संकल्प या ठिकाणी आज पूर्ण करण्या करण्यास आरंभ केलेला आहे कारण मनाचे संकल्प वावेली सिद्धी जैरी राही बुद्धी याची पाहिजे किंवा सत्यसंकल्पाचा धातार आहे सर्व करी पूर्ण होतं मी म्हणतो आम्हाला प्रत्येक वर्षी आम्ही गेल्या वर्षी मार्तोरा महाराजांच्या पुण्यथीचं अवतीचे साधून हा कार्यक्रम सुरू केला होता आणि मला वाटतं आता हे अनेक प्रत्येक वर्षी एका क्षेत्रावर जाऊन आठ दिवसाचा हे कार्यक्रम करायचा आणि या ठिकाण प्रत्येक क्षेत्रावर राहणा येईल आणि याच्याकरता आपण परभणी जिल्ह्यातलं सर्व गायक मंडळं असतील सर्व गुन्हेजन गायक मृदंग वादक सर्व सर्व मंडळी या कार्यक्रमावर उपस्थित राहणार आहेत किंवा आलेच थे थे आहेत त्यांचं म्हणून या ठिकाणी एक कार्यक्रम एकच की आपण क्षेत्रावर एखाद्या अनेक असे काही क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रावर फक्त दर्शन जातो दर्शन केले की आपण घरी जातो परत आणि एका ठिकाणी स आठ दिवस बसून भजन करत नाहीत म्हणून आपल्याला हे घडावं त्या देवस्थानाविषयी त्या संतांविषयी त्याच्या क्षेत्राविषयी पूर्ण माहिती होण्याकरता म्हणून या ठिकाणी आपल्याला सात दिवसाचं नियोजन केलं या ठिकाणी हे करत असताना आम्ही एकत्र ठरले या या ठिकाणी तुकोबाळाचे चरित्र अभंगातून प्रत्येक कीर्तन चरित्र सांगायचं आणि प्रवचनातून प्रपंचरत्ना भोगुनी सर्वहिता गेली नरोबाळाच्या या आरतीवर प्रवचन करायचं असा आमचा संकल्प आहे आणि गाथाभजनामध्ये आम्ही बाळकिर्तेचे अभंग असतील पत्रिका असतील किंवा संतप्र अभंग असतील या अभंगातून आम्ही गाथाभजनसुद्धा ठेवलेलं आहे दररोज सकाळी चार ते सहा काकडा आठ ते दहापर्यंत भजन दहा ते बारा हरिकीर्तन आणि दुपारी चार ते पाच प्रवचन आणि पाच ते सहा हरिपाठ आणि आठ ते दहा हरिकीर्तन तसेच दररोज दुपारी एक ते तीनपर्यंत एक ते तीनपर्यंत अतिशय प्रसिद्ध गायकाचा गायकवादक अशा महाराष्ट्रामध्ये ना त्यांचं नाव ख्यात आहे प्रख्यात आहे असे त्यांचं आम्ही भजन ठेवले आज भजन ठेवले परभणीची भजनी मंडळ हरिभक्तपरायण माधवरावजी देशमुख यांनी अनेक विद्यार्थीचे पाचशे विद्यार्थी घडवले त्यांचं आज भजन आहे उदयाच्याला आणि रात्री आज आपल्या आळंदीचं पुण्याचं जिल्ह्याचं वैभव अशा हरिभक्तपरायण गायत्रीताई गायकवाड यांचं संध्याकाळी भजन आहे तो भजनाचा टाईम असेल नऊ ते बारापर्यंत उद्या दुपारी परायण परवणीचे गाण कोकळा ज्यांना आपण म्हणतो अतिशय सुंदर गाणारे परायण पंढरीनाथ माझा कदम कैलास बुवा पोळ संगीत विषयरथ संगीत अलंकार सोपान काका बोबडे आणि आमच्या संगीत हरिभक्त परायण भास्कर महाराज सोन्यकर मृदंगावर सात असेल आमचे बालाजी महाराज काळे असतील या कार्यक्रमाला पूर्ण दिवस हरिभक्तपरायन त्रिमक महाराज रस्ता पुढे उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये का परभणी जिल्ह्यातले सर्व मंडळी येणार आहे आणि परवा सव्वीस तारखेला दुब संध्याकाळी आमच्या परभणी जिल्ह्याचा वैभव आणि आळंदीत येऊन नावनौक केलेलं असं अतिशय कमी जुवळामध्ये असे हरिभक्तपरायण आमचे उद्धव बापू शिंदे अख्खी महाराष्ट्रात कुठल्या यूट्यूबला टाका त्यांचं भजन आहेच असं आणि ते बी स्वतः आता येत नाहीत तर त्यांची सर्व टीम जवळजवळ ती पंचवीस तीस मुलं दररोज दरवर्षी आम्हाला सहकार्य असतं त्यांचं आणि ते त्यांचंसुद्धा भजन आहे आणि ते तीन दिवस उपस्थित राहणार आहेत म्हणून सर्वांनी या मी म्हणतो या चॅनलच्या माध्यमातून माऊली दर्शन चॅनल चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि असा सोहळा परत परत पहायला भेटत नसतो हा जीवनात येऊन हे आपण करायचं आणि हे केलेला आमचा संकल्प आहे तो नक्कीच आम्हाला वाटतं हा मी सर्वजण आहेत करणारे त्याला पुढचासुद्धा हा सोळा पन्नास वर्षाचा सुद्धा हो हीच माझी तुका तुपारायसमोर एक प्रार्थना आहे आणि त्यांच्या शरीर नस होतो आणि आम्हाला हा कार्यक्रमाचं या ठिकाणी सर्व सर्वांकडून आलं भगिनी मंडळी आली सर्व परमिशी पर माता भगिनी आली काही महिला मंडळ आलं यांचे बी आभार व्यक्त करतो आणि माऊलीच्या इनेसुद्धा आभार व्यक्त करतो त्यांनी ही मोफत सेवा आम्हाला देत असतात दरवर्षी उंडलिका वर्धर टेळ्स तसेच ह्या संस्थांचे तुकोबाराय संस्थांचे आभार आम्हाला कमी वेळामध्ये अतिशय आम्ही गेल्यानं आम्ही विनंती केली मला आम्हाला खूप दिवसाची इच्छा आहे समोर कार्यक्रम करायची पण त्यांनी सर्वच त्यांचे ट्रस्टी असतात त्यांनी सर्वांनी आम्हाला योग्य ताबडतोब या ठिकाणी मान्यता दिली आणि अतिशय सुंदर सुंदर अशी व्यवस्था करून दिली त्याबद्दल त्या सर्व सन्मान्य ट्रस्टीचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो त्यांच्या नचरोख होतो झाली ठेवलं श्री ज्ञान नानाच्या प्रकल्पाला नानाच्या सत्संगाला गेल्या वर्षीपासून प्रारंभ झालेला आहे नानांनी सांगितलंच कैवल्य चक्रवर्तीने अनोबा राच्या सहवासानं यावर्षी जगद्गुरु तुकोबरायाच्या सहवासानं मोठ्या महाराजाच्या म्हणजेच मारुती महाराजाच्या रौप्येहोत्सवाच्या अनुषंगाने या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली नानाचा संकल्प आम्ही सर्वजण सहकार्य करणारे मंडळी आहोत आणि ते सहकार्य आम्हाला प्रत्येक तीर्थक्षेत्रावर हो करण्याचा योग यावा ही आमची इच्छा आहे या, या कार्यक्रमामध्ये जे आपल्या परिसरातले गुनिजन मंडळी असतील महाराज मंडळी असतील नानाची एकच इच्छा आहे प्रत्येकाला तीर्थक्षेत्रावर साधू साधूसंताच्या सहवासात सेवा करण्याचा योग यावावा मी म्हणायलो लहान तोंडी मोठा घास होईल पण असा माणूस प्रत्येकाला संधी देणारा कमी लोक आहेत या काळामध्ये नानांचे त्याबद्दल आभार मानेन मी कारण काय नामांकित लोकाला प्रत्येकाला संधी मिळत असते कारण ते टॉपर आहेत पंज्याला तळागाळातून सेवा देतात नाना नानाच्या लक्षात बरोबर असते कोणाला कधी कुठं वापरून घ्यायचं गेल्या वर्षी नानांनी आळंदीत आम्हा सर्वजणांना स कीर्तनाची भजनाची गाथ्याची सेवा दिली या वर्षी आमच्याकडं नवीन नवीन महाराज लोकं आणले मग त्यामध्ये हरिभक्तपरायण आदरणीय राम महाराज काजळे असतील सध्याचे आमच्या जी मराठीचे युवा कीर्तनकार सोमनाथ महाराज बदाले असतील तथा ज्ञानोबा माऊली करंजीकर असतील आमचे प संगीत आपलं पंडित महाराज क्षीरसागर असतील किंवा नाना असतील या नानांच्या संकल्पनेत प्रत्येकाला सेवा कशी मिळेल अशी ही संकल्पना आहे मला वाटायला ही संकल्पना नानांनी आज जरी चालवली ती शंभर टक्के असं एक मन म्हणतं आहे की मोठ्या महाराजाच्या पावलावर पावलं आहे हो मी बोलल एक गोष्ट का आम्ही रक्तानं नातो असतो पण नाना नाना ज्ञानानं नातू झाले या नातवानं आशिष प्रत्येकाला संधी द्यावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो रामकृष्ण हरी साजी दृशि विधेवरी साधी रि समचरण दृष्टीवरी साधी समचरण दृशि विधिवारी साधी चरण दृष्टि विटेवरी सिरी समचरण दृष्टि विटेवरी सजेरी समचरण दृष्टि विष्वरी सजी समचरण दृष्टि विषय रि चरण दृष्टि विश्ववरी शादी सब समचरण दृष्टि विशेवरी शादी सम समचरण दृष्टि विजय शादी तेथे मोजी हरी ब्रवरी राहो

आन रे माइाईक पदार्थ आनक रे माईक पदारनक I'm going to and तेथे माझे अर्थ न खो देवा तेथे माझे अर्थ न खो देवा